विद्यार्थी मित्र हो, आपण राष्ट्रीय सत्तेचे जे प्रकरणाबद्दल चर्चा करत होतो, आजच्या या तासिकेमध्ये सत्तेचा वापर किंवा उपयोग कशासाठी केला जात असतो या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. तर त्यामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणात सत्तेचा वापर राष्ट्र विविध उद्दिष्टासाठी करत असतात. यापैकी काही उद्दिष्टांची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम राष्ट्रीय सुरक्षा. राष्ट्र राज्याच्या निर्मितीपासून राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य आहे. राष्ट्रीय स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्वाचे रक्षण करणे हे प्रत्येक राष्ट्रासाठी प्रथम कर्तव्य मानले जाते. त्यासाठी राष्ट्रांना शस्त्रास्त्रे बाळगण्याचा अधिकार देखील आहे. सत्तेचा वापर राष्ट्रीय सुरक्षेसाठी पूर्वीपासून होत आला आहे. लष्करी किंवा भौतिक सत्ता वाढविण्यामागचा प्रमुख उद्देश राष्ट्रीय सुरक्षाच आहे. भौतिक सत्तेच्या व्यवस्थापनासाठी प्रत्येक राष्ट्रांना स्वतंत्र संरक्षण विभाग असतो. राष्ट्रीय सुरक्षेसाठीचा प्रारोदनाच्या तंत्राचा विकास करण्यात आला आहे. भौतिक विकासातून राष्ट्रीय विकास साधण्याचा प्रयत्न शीतयुद्धाच्या काळात अमेरिका आणि सोव्हिएत रशियाकडून अधिक झाला. राष्ट्रीय सुरक्षेसाठीच अणुबॉम्ब, हायड्रोजन बॉम्ब, नायट्रोजन बॉम्ब, रासायनिक शस्त्रास्त्रे, जैविक शस्त्रास्त्रे मोठ्या प्रमाणात निर्माण केली गेली. राष्ट्रीय सुरक्षेसाठी भारत देखील भौतिक सत्तेचा साधन म्हणून उपयोग करीत आहे. भौतिक सत्तेच्या विकासावर सन एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून भारताने लक्ष केंद्रित केले. पाकिस्तान आणि चीनकडून भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेला निर्माण झालेला धोका हे भारताच्या भौतिक सत्तेच्या विकासामागचे प्रमुख कारण होते. सन एकोणीसशे चौसष्टमध्ये चीनने प्रथम अणुचाचणी करून अण्वस्त्र क्षमता प्राप्त केली आणि नंतर पाकिस्तानला त्याच्या अण्वस्त्र विकास विकासाच्या कार्यक्रमात मदत सुरू केली. चीनकडून पाकिस्तानला एम ट्वेंटी वन सारखे क्षेपणास्त्रे देखील मिळाली आहेत. पाकिस्तान आणि चीनच्या संरक्षण सहकार्यामुळे भारताला अण्वस्त्रे अण्वस्त्र शस्त्र बनविण्याशिवाय पर्याय नव्हता. कारण राष्ट्रीय सुरक्षा राष्ट्रीय सुरक्षेमध्ये त्या ठिकाणी राष्ट्राच्या सुरक्षेला प्राधान्य देणं हे प्रत्येक राष्ट्राचं आद्य कर्तव्य असतं. मग या ठिकाणी भौतिक साधनांचा त्या ठिकाणी उपयोग केला गेलेला आपल्याला दिसून येतो. म्हणूनच प्रत्येक राष्ट्र आज राष्ट्रीय सुरक्षेसाठी अणुबॉम्ब, hydrogen bomb, nitrogen bomb, रासायनिक शस्त्रास्त्रे, जैविक शस्त्रास्त्रांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्मिती करत असताना आपल्याला दिसून येत आहे. या पाठीमागे केवळ जग विध्वंसक करणं हा त्या पाठीमागचा उद्देश नाही, तर आपल्या देशाची राष्ट्रीय सुरक्षेला इतर देशाकडून त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाची बाधा त्या ठिकाणी निर्माण होणार नाही या दृष्टिकोनातून प्रत्येक राष्ट्र आपल्या सुरक्षे राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य देत असताना अनेक प्रकारचे लष्करी करार देखील आंतर आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे दिसून येतात आणि अनेक प्रकारचे अणुबॉम्ब देखील करत असतात. जेव्हा भारत स्वतंत्र झालेला होता, स्वतंत्र झाल्या झाल्या ते एकोणीसशे बासष्टला चीनने भारतावरती आक्रमण त्या ठिकाणी केलं होतं. म्हणजेच काय की भारताची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात एक प्रकारची आलेली होती. याचाच भाग म्हणून त्यानंतर चीनने पाकिस्तानला देखील अण्वस्त्र शस्त्रास्त्रामध्ये मदत करण्यामध्ये त्या ठिकाणी पावलं उचललेली होती. मग अशा वातावरणामध्ये आपण शांत बसणं संयुक्त नव्हतं, म्हणून मग आपण देखील आपल्या राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य देऊन सनी त्या ठिकाणी भौतिक साधनामध्ये वाढ त्या ठिकाणी केली आणि अणु बॉम्बसारखी निर्मिती, नवीन नवीन शस्त्रास्त्र निर्मितीची देखील भारतानं गरज भारताला निर्माण झाली. आणि त्या दृष्टिकोनातून भारताने सुरुवातीच्या काळापासून पावले उचललेली आपल्याला दिसून येतात. म्हणूनच मग एकोणीसशे सत्तरपासून सत्तरच्या दशकापासून भारताने आपल्या राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य दिलेलं आपल्याला दिसून येतं. अशा स्वरूपामध्ये बासष्ट आणि चौसष्टचे युद्ध, एकोणीसशे सत्तर एकाहत्तरचे ही तीन युद्ध भारताने त्या ठिकाणी पाहिलेले आहे. आणि या युद्धामध्ये भारताने जी शस्त्रास्त्राची मजल नंतरच्या काळामध्ये मारली त्याचा उपयोग भारताला एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेशाच्या निर्मितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आपल्याला दिसून येतो. एकोणीसशे बासष्टला जेव्हा चीनने भारतावरती आक्रमण केलं होतं तेव्हा भारताकडं ना शस्त्रास्त्रे होती, कोणत्याच प्रकारची त्या ठिकाणी शस्त्रास्त्रे भारताकडे उपलब्ध नव्हती. या गोष्टीपासून बोध घेऊन भारताने स्वतःची शस्त्रास्त्र निर्मितीची प्रक्रिया नंतरच्या काळामध्ये केलेली आपल्याला दिसून येते. यानंतर ची सन एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेला आंतरराष्ट्रीय दहशतवादामुळे मोठा धोका निर्माण झाला आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार एक रोजी अमेरिकेत न्यूयॉर्कमधील विश्व व्यापार केंद्र आणि वॉशिंग्टन येथील अमेरिकेच्या संरक्षण विभागाच्या पेंटागॉन कार्यालयावर मोठे दहशतवादी हल्ले झाले. या हल्ल्यात पाच हजाराहून अधिक अमेरिकन नागरिक मारले गेले. या हल्ल्यानंतर अमेरिकेने दहशतवाद विरोधी जागतिक युद्ध सुरू केले असून भौतिक सत्तेचा या उद्दिष्टांसाठी साधन म्हणून उपयोग केला जात आहे. आंतरराष्ट्रीय दहशतवादाला समर्थन देणाऱ्या अफगाणिस्तानमधील तालिबान शासनाला लष्करी सत्तेचा वापर करून सन दोन हजार एक दोनमध्ये बरखास्त करण्यात आले. याच लष्करी सत्तेचा वापर करून अमेरिकेने सन दोन हजार तीनमध्ये इराकवर लक्ष लष्करी कारवाई करत सद्दाम हुसेनची हुकुमशाही राजवट नष्ट केलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. म्हणजेच काय की आपापल्या देशाचं राष्ट्रीय संरक्षण करणं हे प्रत्येक देशाचं आद्य कर्तव्य त्या ठिकाणी बनलेलं आहे. मग आपल्या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य देत असताना भौतिक साधनामध्ये वाढ त्या ठिकाणी खूप केली गेलेली दिसून येते. मग यासाठी देशात आर्थिक उत्पादन वाढवण्याबरोबरच लष्करी सामर्थ्याची ताकद वाढवण्यावर देखील प्रत्येक राष्ट्रानं भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. जसं आपण भारताचं उदाहरण बघितलं की एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत भारत हा एक लष्करी सामर्थ्यात देखील आज एक महासत्ता रूपात आहे. पण याचंच उदाहरण अमेरिकेने या ठिकाणी एकोणीसशे नव्वदपासूनच काय झालेलं की राष्ट्रीय सुरक्षेला त्या ठिकाणी प्राधान्य देऊन अनेक प्रकारचे भौतिक साधनामध्ये वाढ केली आहे. जेव्हा दोन हजार एकला अमेरिकेच्या पेंटागॉन या लष्करी तळावरती किंवा आर्थिक राजधानीवरती हल्ला त्या ठिकाणी झालेला होता दहशतवादाकडून, याचा शोध आणि बोध घेऊन सनी त्या ठिकाणी अमेरिकेनं पावले उचललेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आपल्या देशाचं राष्ट्रहित जोपासत असताना आणि आपल्या देशाच्या राष्ट्रहिताला आड येणाऱ्या देशांना धडा शिकवण्यासाठी अमेरिकेनं नेहमीच युद्धाची भूमिका त्या ठिकाणी घेतली आहे किंवा युद्धाची धमकी सक्ती देखील केली आहे. याचं उदाहरण इराण इराक या युद्धामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. म्हणजेच काय की या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पातळीवरती राष्ट्रीय सुरक्षासाठी प्रत्येक राष्ट्र आपल्या सत्तेचा वापर त्या ठिकाणी करत असतात. आपण बघितलं की सत्तेच्या मार्गामध्ये पाठपुरावा करणे, बक्षीस देणे हा एक मार्ग आहे, परंतु आजच्या काळामध्ये केवळ बक्षीस देऊन आणि आपले मते स्पष्ट करून त्या ठिकाणी आपले राष्ट्राची राष्ट्रीय सुरक्षा अबाधित राहीलच याची गॅरंटी किंवा खात्री देता येत नाही. म्हणून या ठिकाणी राष्ट्रीय सुरक्षेला हित समोर ठेवून अनेक शस्त्रास्त्राची निर्मिती आज जगाच्या पटलावरती अनेक देश करत असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. त्यानंतर समोरचा मुद्दा येतो आपला प्रस्थापित व्यवस्थेच्या संरक्षणासाठी. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेसाठी प्रस्थापित सत्ता विभागणीची सत्ता समतोलाची व्यवस्था टिकवून धरणे आवश्यक असते. ही व्यवस्था कोलमडणे म्हणजे युद्धाची सुरुवात. सत्ता विभागणी किंवा सत्ता समतोल व्यवस्था ही बहुपक्षीय पातळीवर होणाऱ्या आंतरराष्ट्रीय करारामधून निर्माण होते. या व्यवस्थेच्या संरक्षणासाठी सत्तेचा वापर केला जात असतो.
युरोपमध्ये नेपोलियन बोनापार्टच्या पाडावानंतर सन अठराशे पंधरामध्ये व्हिएन्ना या येथे युरोपियन राष्ट्राची एक परिषद झाली. यावेळी झालेल्या करारातून सत्ता समतोलाची जी नवीन व्यवस्था निर्माण झाली तिच्या रक्षणासाठी इंग्लंड, फ्रान्ससारख्या तत्कालीन महासत्तांनी विशेष प्रयत्न केले, कारण ही व्यवस्था या राष्ट्रांच्या साम्राज्य विस्तारवादी हितसंबंधाच्या रक्षणासाठी उपयुक्त होती. यासाठी भौतिक सत्तेचा साधन म्हणून उपयोग केला गेला. ही व्यवस्था सन एकोणीसशे चौदा म्हणजे पहिल्या महायुद्धापर्यंत टिकून होती, हे सर्वश्रुत त्या ठिकाणी आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर आंतरराष्ट्रीय आणि विभागीय समतोल टिकून धरणे ही अमेरिकेच्या परराष्ट्र व संरक्षण धोरणाचे प्रमुख उद्दिष्ट बनले आहे. असा समतोल टिकून धरण्यानेच अमेरिकेच्या हितसंबंधाचे संरक्षण होणार आहे. अमेरिकेचे हे उद्दिष्ट सन एकोणीसशे शेहेचाळीसच्या ट्रम्प तत्वामधून स्पष्ट प्रतिबिंबित होते. पश्चिम आशियातील विभागीय सत्ता समतोल टिकून राहावा म्हणून सन दोन हजार तीनमध्ये इराकवर लष्करी कारवाई करून सद्दाम हुसेनची हुकुमशाही अमेरिकेने नष्ट केली. भारताचा महासत्ता म्हणून होत असलेला उदय दक्षिण आशियाच्या विभागीय सत्ता समतोलावर परिणाम करणारा आहे. त्यामुळे भारतावर नियंत्रण ठेवण्यासाठी अमेरिका पाकिस्तानचा साधन म्हणून उपयोग करत आहे, प्रस्थापित व्यवस्थेत बदल घडवून आणण्यासाठी. सत्तेचा वापर हा का हा काही राष्ट्र ज्याप्रमाणे प्रस्थापित सत्ता आणि समतोलाची व्यवस्था टिकविण्यासाठी करतात, त्याचप्रमाणे काही राष्ट्रे या व्यवस्थेत बदल घडवून आणण्यासाठी करतात. दोन परस्पर विरोधी उद्दिष्टे असणाऱ्या गटामधील संघर्षातूनच युद्ध घडून येतात. आंतरराष्ट्रीय राजकारणातील बहुतांश वादाचे मूळ या संघर्षात आहे. सन अठराशे पंधराच्या व्हिएन्ना कराराने सत्ता समतोलाची जी व्यवस्था निर्माण केली ती इंग्लंड, फ्रान्स, बेल्जियम, स्पेनसारख्या राष्ट्रांच्या साम्राज्यवादी हितसंबंधांना जोपासणारी होती. त्यामुळे या व्यवस्थेच्या संरक्षणासाठी ते प्रयत्नशील होते. तथापि ही व्यवस्था साम्राज्यवादाच्या स्पर्धेत उशिरा उतरलेल्या जर्मनी, जपानसारख्या राष्ट्रांची साम्राज्य विस्ताराची महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यास अनुकूल नव्हती. परिणामी अशा व्यवस्थेत बदल घडवून आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. जर्मनीने हे उद्दिष्ट भौतिक सत्तेच्या विकासातून साध्य करण्याचा प्रयत्न केला. या संघर्षातूनच पहिले महायुद्ध घडून आले. भारत आणि चीनच्या संदर्भात जर आपण विचार केला तर भारत आणि चीनमध्ये गेल्या पन्नास वर्षापासून सीमावाद चालू आहे. भारताच्या अरुणाचल प्रदेश, सिक्कीम या दोन घटक राज्यावर चीनने आपला हक्क सांगत आहे. चीनला प्रस्थापित भौगोलिक व्यवस्थेत बदल हवा आहे आणि त्यासाठी चीनने लष्करी सामर्थ्याचा वापर करून सन एकोणीसशे बासष्टमध्ये भारतावर आक्रमण केले आणि सियाचीनसारखा खूप मोठा भारताचा प्रांत आजही त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यात असलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधील संघर्षाचे स्वरूप याप्रमाणेच आहे. इस्रायल प्रस्थापित व्यवस्था टिकविण्यासाठी तर पॅलेस्टाईन त्यात बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्नशील असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. अशा स्वरूपामध्ये प्रस्थापित व्यवस्थेत बदल घडवून आणण्यासाठी देखील सत्ता समतोल टिकविण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रीय सत्तेचा उपयोग त्या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसून येतो. या घटकाबरोबरच आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा वाढवण्यासाठी देखील राष्ट्रीय सत्तेचा उपयोग त्या ठिकाणी केला जात असतो. सत्तेचा वापर अनेक राष्ट्राकडून आपली आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा वाढविण्यासाठी एक साधन म्हणून होत असतो. आर्थिक, लष्करी सत्तेचे प्रदर्शन करून राष्ट्र इतर राष्ट्रांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करतात. दुसऱ्या महायुद्धानंतर अण्वस्त्र संपन्नता प्राप्त करणे हे प्रतिष्ठेचे लक्षण होते. अमेरिकेत सन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये केलेल्या अणुचाचणीला आणि सोव्हिएत रशियात सन एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये केलेल्या अणुचाचणीला ज्या प्रकारची आंतरराष्ट्रीय प्रसिद्धी दिली गेली त्यावरून राष्ट्रीय प्रतिष्ठा वाढविण्याचा त्यांचा उद्देश स्पष्ट होतो. भारताने सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये केलेल्या पहिल्या अणुचाचणीमागे आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठेचा उद्देश महत्त्वाचा होता. सव्वीस जानेवारीला भारताकडून होणाऱ्या लष्करी सामर्थ्याचे प्रदर्शन आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळविण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असते. या कार्यक्रमाला परराष्ट्रातील अधिकारी, राजदूत, पत्रकार उपस्थित असतात. मित्र राष्ट्रामध्ये आदर, शत्रू राष्ट्रांत धाक निर्माण व्हावा हा देखील प्रदर्शनामागचा त्यामागचा उद्देश या ठिकाणी आपल्याला दिसून येत असतो. अशा स्वरूपामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती स सत्तेच्या महत्त्वाचा मार्ग त्या ठिकाणी केला गेलेला आपल्याला दिसून येत असतो. मग आपली प्रतिष्ठा वाढवण्यापाठीमागचा हा राष्ट्रांचा उद्देश त्या ठिकाणी स्पष्ट होतो. अमेरिकेने केलेली एकोणीसशे चाळीस अणुचाचणी असेल, रशियाने केलेली एकोणीसशे एकोणपन्नासची अणुचाचणी असेल, याबरोबरच एकोणीसशे चौऱ्याहत्तरची भारतानं जी केलेली अणुचाचणी असते, या अणुचाचण्या करारांना एक प्रकारची प्रसिद्धीचं वलय त्या ठिकाणी मिळवलेलं आपल्याला दिसून येत असतं. अशा स्वरूपामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये राष्ट्रीय सत्तेचं महत्त्व हे दिवसेंदिवस वाढत असताना महत्त्व दिसून येते.